महानगर गॅस कंपनीचा नेरळमधील हाजी लियाकत सीएनजी पंप आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. नेरळ परिसरात हा एकमेव पंप असल्याने तिथे वाहनांच्या नेहमीच रांगा लागलेल्या असतात. मात्र या ठिकाणी ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. त्यातच पंपावर असलेल्या शौचालयाची अवस्था फार बिकट असल्याने एक वाहनधारक सतत आठ महिन्यापासून तक्रार करतायत. मात्र तक्रारीची दखल घेतली जात नसून अरेरावीची भाषा तेथील व्यवस्थापनाकडून केली जाते. शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिलला सामाजिक कार्यकर्ते संतोष भुंडेरे नेहमीप्रमाणे सीएनजी भरण्यासाठी ग्राहकांना होणाऱ्या शौचालयाच्या दुरावस्थेविषयी पुन्हा तक्रार करण्यासाठी गेले असता त्यांना कार्यालयात जाण्यास मनाई करण्यात आली आणि अरेरावीची उत्तरं देण्यात आली. हाजी लियाकत गॅस पंपावर नेहमीच असे प्रकार घडत असल्याचं बोललं जातंय. सोयीसुविधांचा अभाव असल्याने ग्राहकांच्या मनात प्रचंड नाराजी आहे. मात्र या परिसरात एकमेव सीएनजी पंप असल्याने नाईलाजाने इंधन भरावे लागत आहे. कधी प्रेशर नाही तर कधी लाईट नाही, व्होल्टेजची समस्या पुढे करून ग्राहकांना तासनतास लटकवलं जातं. शौचालयाची दुरावस्था झाल्याने महिला वर्गाची प्रचंड कुचंबणा होत आहे. स्वच्छतेअभावी शौचालय अत्यंत गलिच्छ अवस्थेत दिसून येतंय. त्या संदर्भात तक्रार केली की ती तक्रार ऐकून न घेता दादागिरीची भाषा देखील वापरून अरेरावी केली जात असल्याने संबंधित कंपनीने याबाबतीत दखल घेऊन मुजोर कर्मचाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी आता वाहनधारकांकडून केली जाते.
सतत मी आठ महिन्यापासून सीएनजी पंप येत असतो. लेखी यांना वारंवार सांगत असतोय का बाथरूम खराब आहे, तरी हे लोक दखल घेत नाही.
कुठून आले तुम्ही?
मी अ, ने- कळंबवरून आलोय आठवडे.
कळंबवरून आलाय का? नेहमी येताय का इथे?
नेहमी नेहमी सीएनजी टाकायला नेहमी येतोय. सतत त्यांना सांगतोय आज करू उद्या करू असं करतात वारंवार.
आता काय समस्या आहे तिथं?
समस्या आहे, स- टॉयलेटला गेलो ना एवढा खराब वास येतोय ना, तशी संडासवर पडले, बाथरूमचा वास येतोय बघा तुम्ही. आणि कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, पाणी नाही प्यायला इथं, काही नाही. सतत त्यांना कंप्लेंट केली का हे लोक उडवाउडीची उत्तर देतात.
कोण कोण देतं उडवाउडीची?
हे मॅनेजर व स्टाफ इथला.
Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.